जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज उरळी देवाची तालुका हवेली येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, आजच्या अजितदादा केसरी मैदानामध्ये अनेक रती महारथी येणार आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा दशम हिंद केसरी बकासूर देखील येणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा देखील येणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका शेवाळे आबांचा पाखऱ्या देखील आज आपल्याला पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या दशम हिंद केसरी बकासूरचा वेगाचा शेवट सर्जाचा तसेच शेवाळ्याबांच्या पाखऱ्याचा पायरा नक्की कोणासोबत असणार ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे आजच्या ह्या उरळी देवाची मैदानासाठी बकासूरचा पायरा नक्की कोणासोबत असणार याच्याकडे. तर मित्रांनो, आजच्या उरळी देवाची मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या दशम हिंदकेसरी बकासूरचा पैरा हा पृथ्वीदादा कुटवार यांच्या आदत किंग बैजासोबत असणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जाचा पैरा हा पिस्टन 22 आकारासोबत असणार आहे. तसेच मित्रांनो, शेवायाबांच्या पाकऱ्याचा पैरा हा बापूशेठ आंबेकर वडकी यांच्या अर्जुनसोबत असणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.